अमेरिकेतील न्यूयॉर्क शहर जय भवानी जय शिवाजीच्या गोष्टांनी दुमदुमून गेलाय सांगली जिल्ह्यातील कोकरूड तालुका शिराळा येथील डॉक्टर युनुस अत्तार यांच्यासह महाराष्ट्रातील तरुणांनी मोठ्या उत्साहात शिवजयंतीचा उत्सव साजरा केलाय स्वराज्य एंटरप्रायजेस छत्रपती फाउंडेशन भारतीय वाणिज्य दूतावास आणि अल्बा आणि ढोलताशा समूह हो, यांनी संयुक्तपणे शिवजयंतीच्या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं या कार्यक्रमाला महाराष्ट्रातील अनेक तरुण उपस्थित होते न्यूयॉर्क येथील स्वराज्य एंटरप्रायजेसचे सीईओ तसेच फाउंडर कोकरुड तालुका शिराळा येथील डॉक्टर युनुस अत्तार उत्सव प्रमुख स्वप्नील खेडेकर पुणे विनोद शिंदे औरंगाबाद सुरेश गायकवाड तडवळे शिराळा विजय मानकर यांनी या उत्सवात उत्स्फूर्त सहभाग घेतला यावेळी तबला संगीताचा सांस्कृतिक कार्यक्रम पार पडला शिवजयंती कार्यक्रमाला महाराष्ट्रातील तीनशे ते साडेतीनशे तरुणांसह न्यूयॉर्क न्यूजरी कनेकटिकट पेन्सिल्वनिया आणि मॅसेच्युसेट्स या सभोवतालच्या राज्यातूनही शिवभक्त उपस्थित होते